नमस्कार, जयतु जयतु हिंदुराष्ट्रम या यूट्यूब चॅनलवर आपण ऐकत आहात श्री नवनाथ कथासार या ग्रंथाचे क्रमशः वाचन. यामध्ये आज आपण पाहूया अध्याय एकोणतीसावा. या एकोणतीसाव्या अध्यायाचे घटक आहेत पिंगलाच पिंगला आणि गोरक्षांनी भर्तरींना जतीदीक्षा दिली. तसेच या अध्यायाची फलश्रुती आहे क्षयरोग बरा होईल आणि त्रिविध ताप जातील. चला तर मग पाहूया श्री नवनाथ कथासार अध्याय एकोणतीसावा. गोरक्ष जालंधर चर्पटाश्च अडबंग कानीफ मच्छिंदराद्याः चौरंगी रेवानक भरत्री संज्ञाः भूम्यां बभूः नवनाथ सिद्धाः. नवनाथ स्मरणाचा प्रसिद्ध श्लोक म्हणून आपण अध्यायाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. गर्भगिरीवर श्री गुरु मच्छिंद्रनाथांची साधू भोजनाची इच्छा पूर्ण केल्यावर गोरक्ष त्यांच्याच अनुज्ञेने एकटेच तीर्थयात्रेस निघाले. अनेक पवित्र स्थानांना भेटी दिल्यानंतर ते श्री दत्तप्रभूंच्या दर्शनासाठी गिरनार पर्वतावर गेले. त्यांना पाहून दत्तात्रयांना खूप आनंद झाला. त्यांनी त्यांचे प्रेमपूर्वक स्वागत केले. मच्छिंद्रनाथांचे कुशल वृत्त विचारले आणि म्हणाले, वत्स, तुम्हाला माझे एक महत्त्वाचे काम करायचे आहे. भर्तरी नावाचे माझे दुसरे एक शिष्य अवंती नगरीत आहेत. ते बारा वर्षांपासून स्मशानात राहून आपली पत्नी पिंगला हिच्यासाठी शोक करत आहेत. तिचाच ध्यास घेऊन झाडपाला खाऊन जगत आहेत. त्यांना युक्तीने शोकमुक्त करा. मागे अनुग्रह देतानाच मी सर्व वैभव सोडून शुद्ध मार्गाने जाईन असे त्यांनी मला वचन दिले आहे आणि त्यावेळी त्यांनी मागून घेतलेली मुदतही आता पूर्ण झाली आहे. त्यानंतर त्यांनी भर्तरींच्या जन्मापासूनची सर्व हकीकत त्यांना कथन केली. ती हकीकत ऐकून गोरक्ष अचंबित झाले. त्यांनी भर्तरींची जबाबदारी स्वीकारली. मग श्री गुरूंना नमस्कार करून व त्यांचा आशीर्वाद घेऊन ते निघाले. त्यांनी व्यानास्त्राचा मंत्र म्हणून मस्तकी भस्म लावले आणि पन्नास योजनांचे अंतर कापून त्वरेने अवंतीस पोचले. तेथे स्मशानात जाऊन भर्तरींचे अवलोकन करू लागले. त्या समयी पत्नीच्या वियोगापुढे ज्यांना स्वतःचीही पर्वा नाही त्यांना शाब्दिक उपदेश करण्यात काहीच अर्थ नाही हे त्यांच्या लक्षात आले. ते स्वतःशीच विचार करू लागले. कारल्याच्या वेलाला साखरेचे आळे केले तरी ते गोड होत नाही, त्याप्रमाणे भर्तरी सहजासहजी ताळ्यावर येतील असे वाटत नाही. त्यासाठी युक्तीचाच अवलंब करावा लागेल. मग ते थांबलेच नाहीत. त्यांनी कुंभारवाड्यात जाऊन एक मडके विकत घेतले. त्या मडक्यांवर चित्रविचित्र रंगकाम करून ते चांगले सुशोभित केले. त्याला बाटली असे नाव ठेवले. ते घेऊन पुन्हा स्मशानात आले आणि भर्तरींकडे जात असताना ते आपल्याकडेच पाहत आहेत हे जाणून ठेचकाळून खाली पडले. त्यामुळे ते मडके फुटले.
ते पाहून त्यांनी हंबरडाच फोडला. ते मडक्याची खापरे जुळवून पाहू लागले आणि ती छातीशी कवटाळून रडत रडत आक्रोश करू लागले. हाय रे दुर्दैवा, आज हे काय विपरीत घडले. माझी बाटली मेली, मला एकट्याला सोडून गेली. आता मी काय करू? तिला कुठे शोधू? तिच्या वाचून कसा जगू? माझ्या जगण्याला काही अर्थच उरला नाही. त्यांच्या ओरडण्याने ते स्मशान दणाणून गेले. तेव्हा एका दीड दमडीच्या वस्तूसाठी ते करत असलेला शोक, त्यांचे जमिनीवर गडबडा लोळणे, ऊर बडवणे असे वागणे पाहून भर्तरीही क्षणभर आपले दुःख विसरले. त्या वेडेपणाचे त्यांना हसूच आले. ते गोरक्षांपाशी गेले आणि म्हणाले, गोसावी महाराज, हा तुम्ही काय खेळ चालवला आहे? एका क्षुल्लक गोष्टीसाठी एवढा शोक कशाला? वस्तूच ती आज ना उद्या फुटणारच. त्यावर गोरक्ष म्हणाले, तुम्हाला बोलायला काय जाते, पण ज्याचे जळते त्यालाच ते कळते, इतरांना त्याचे काय? ती बाटली मला प्राणाहून प्रिय होती. आता तुम्हीच नाही का पिंगलेसाठी या मसणवाट्यात बसून रडता आहात? जन्माला येणारा प्रत्येकजण कोणत्या ना कोणत्या निमित्ताने आज ना उद्या मरणारच आहे, हे माहीत असूनही तुम्ही स्वतःला का सावरू शकला नाहीत? तुम्ही तिच्यासाठी का झुरत आहात? ते म्हणाले, अहो, तुम्हाला काही अक्कल आहे का? एका हाडामासाच्या स्त्रीची एका मातीच्या मडक्याशी कशी तुलना करता? पिंगला माझी पत्नी होती, तिचे माझ्यावर जीवापाड प्रेम होते, तरीही मी तिचा घात केला. या दुःखापुढे तुमचे दुःख ते काय? अशी हजारो मडकी मी तुम्हाला क्षणात आणून देऊ शकतो, पण माझी पिंगला तशी परत येणार आहे का? नाथजी म्हणाले, तुमच्या पिंगलेबरोबर माझ्या बाटलीची तुलना करू नका. मनात आणले तर मी तिच्यासारख्या लक्षावधी पिंगला निर्माण करू शकतो, पण माझ्या बाटलीसारखी बाटली पुन्हा मिळणे नाही. ते ऐकून भर्तरी इरेला पेटले. गोरक्षांच्या बोलण्यात काही तथ्य नाही याची त्यांना खात्री होती. ते म्हणाले, उगाच फुशारक्या मारू नका. नाथजी म्हणाले, मी वल्गना करत नाही. मी हजारो पिंगला उत्पन्न करून दाखवतो. तुम्ही काय पैज लावता बोला. ते म्हणाले, तसे झाले तर हा भर्तरी अवंतीचा युवराज तुम्हाला संपूर्ण राज्य देईल आणि तुमच्याकडून तसे झाले नाही तर तुम्ही सहस्त्र जन्म नरकात खितपत पडाल. नाथजी म्हणाले, मान्य आहे, पण या पैजेला साक्षी कोण? ते म्हणाले, ही पंचमहाभूते, स्वर्ग, पाताळ आणि येथील पशुपक्षी माझ्या वचनाची साक्ष देतील. ते ऐकून गोरक्षांचे समाधान झाले. आपले वचन पूर्ण करण्यासाठी त्यांनी पिंगलेचे नाव घेऊन भस्मावर कामिनी अस्त्राचा मंत्र म्हटला आणि ते आकाशाकडे भिरकावले. तर काय आश्चर्य, स्वर्गातून गगनमार्गे लक्षावधी पिंगला खाली उतरल्या आणि भर्तरींना वेढून उभ्या राहिल्या. ते पाहून त्यांचा डोळ्यावर विश्वासच बसेना. हे स्वप्न आहे की सत्य असा त्यांना संभ्रम निर्माण झाला. त्यांनी एकेकीला शेजारी बसवून गुप्त खुणेच्या गोष्टी विचारल्या. त्या पिंगलांनी त्यांच्या सर्व प्रश्नांची अचूक अशी उत्तरे दिली. मग त्यातील एक पिंगला म्हणाली, प्राणनाथ, माझ्या मृत्यूने तुम्हाला दुःख होणे स्वाभाविक होते, पण त्यासाठी स्वतःला बारा वर्षे कष्टवून तुम्हाला काय लाभ झाला? तसेच आज मी तुमच्याबरोबर राहिले तरी पुढे केव्हा तरी मरायचेच आहे. म्हणून या अशाश्वताच्या मागे लागू नका. मोक्षमार्गाचा अवलंब करून स्वहित साधा, आपल्या जन्माचे सार्थक करून घ्या. ते ऐकून त्यांचे डोळे उघडले. आज यांच्यामुळेच आपल्याला पिंगलेची भेट झाली असा विचार करून ते गोरक्षांना वंदन करण्यासाठी वाकले. तेव्हा त्यांनी आदरपूर्वक त्यांचा हात धरला आणि माझे गुरु मच्छिंद्रनाथ व तुम्ही दत्तप्रभूंचे शिष्य आहात. माझ्या गुरूंचे गुरुबंधू म्हणून तुम्हीही मला गुरुस्थानीच आहात, असे म्हणून त्यांना नमस्कार केला. मग ते म्हणाले, आता सांगा, तुम्हाला पिंगलेसह संसार करून राज्यसुख भोगायचे आहे की सर्व कामनांचा त्याग करून वैराग्याचा अवलंब करायचा आहे? ते म्हणाले, मी पिंगलेसाठी बारा वर्षे तळमळत काढली. विरह व्याकुळ होऊन भ्रमिष्टासारखा होऊन राहिलो, पण मला तिचे नखही दृष्टीस पडले नाही. पण तुम्ही मात्र क्षणार्धात सहस्रावधी पिंगला निर्माण करून दाखवल्यात. यावरून माझ्या राज्यपदापेक्षा तुमचे योग वैभवच श्रेष्ठ आहे हे पूर्णपणे ध्यानात आले आहे. पूर्वी दत्तप्रभूंची भेट होऊनही या नश्वर संसारात मी वेड्यासारखा गुंतलो, पण आता चुकणार नाही. आता मीही तुमच्याप्रमाणेच योगाभ्यास करीन. तेव्हा त्यांचा मनोनिश्चय पाहण्यासाठी गोरक्ष म्हणाले, अहो हे काय, आजपर्यंत पिंगला पिंगला करत होतात आणि आता इतक्या पिंगला मिळाल्या असताना सुखाने संसार करायचा सोडून वैराग्याचा कसला विचार करता? तेव्हा त्यांच्या बोलण्यातील रोख लक्षात घेऊन भर्तरी म्हणाले, गोसावी महाराज, आता संसाराची वार्ताच नको. एकीकरता एवढे दुःख भोगले, आता आणखी दुःख भोगण्याची इच्छा नाही. तुम्ही या पिंगलांना नाहीशा करा आणि राज्यवैभवाचा स्वीकार करून मला वचनातून मुक्त करा. तसाच आणखी एक उपकार करा, मला दत्तप्रभूंच्या चरणांवर घाला. ते ऐकून नाथजींना परम संतोष वाटला. त्यांनी सर्व पिंगला अदृश्य केल्या आणि त्यांचा हात धरून नगराकडे निघाले. अध्याय दुसरा. गोरक्षांनी भर्तरींना जतीदीक्षा दिली. त्या समयी भर्तरींना आलेले पाहून नगरजनांना अत्यानंद झाला. विक्रमालाही खूप बरे वाटले. त्याने गोरक्षांचा आदरसत्कार केला आणि म्हणाला, महाराज, आपण कोणत्या उपायाने यांना ताळ्यावर आणलेत? मी तर आशाच सोडली होती, पण तुमच्या कृपेने माझे बंधू मला परत मिळाले.
तेव्हा त्यांनी सर्व हकीकत सांगितली. ती ऐकून तो थक्क झाला. त्याने त्यांची स्तुती केली आणि म्हणाला, नाथजी, तुम्ही सहा महिने तरी येथे राहा. तुम्ही येथे राहिलात तर यांच्या पथ्यपाण्यावर, औषधोपचारांवर नीट लक्ष देता येईल. मलाही तुमची संगत घडेल. हे बरे झाल्यावर तुम्ही यांना घेऊन जा. त्यावर त्यांनी उत्तर दिले, राजा, तुझी आपुलकी मला कळते, पण माणसाचे मन कधी पालटेल काही सांगता येत नाही. म्हणून यांच्या मनात विरक्ती आहे तोच यांना नेले पाहिजे. ते म्हणणे त्यालाही पटले. इकडे भर्तरी गोरक्षांबरोबर निघून जाणार हे कळताच त्यांच्या भार्यांच्या आनंदावर विरजण पडले. त्यांनी नाथजींच्या नावाने बोटे मोडली आणि त्या रडून एकच आकांत करू लागल्या. तीन दिवस राजवाड्यात राहून ते दोघे जायला निघाले. तेव्हा त्यांनी खूपच आक्रोश केला, पण कोणीही त्यांचे सांत्वन केले नाही. विक्रम आणि अन्य मान्यवरांनी नगरवेशीपर्यंत जाऊन त्यांना निरोप दिला. काही अंतर गेल्यावर गोरक्ष भर्तरींना म्हणाले, या समयी तुमच्या मनात नेमके काय आहे? सुखविलासांच्या त्यागाबद्दल तुम्हाला वाईट वाटत असेल तर तुम्ही अजूनही परत जाऊ शकता. ते म्हणाले, आता तो प्रपंचच नको. मी पाशमुक्त झालो आहे. मला दत्तप्रभूंच्या चरणावर घाला. तेव्हा त्यांचा दृढ निश्चय पाहून गोरक्षांनी त्यांना जतीची दीक्षा दिली. आपली शैली, शिंगी, कंथा, कुबडी, फावडी दिली. त्यांच्याकडे भिक्षेची झोळी सोपवली आणि त्यांच्याच स्त्रियांकडे भिक्षा मागायला पाठवले. मग ते स्वतःही गुप्त रूपाने त्यांच्या मागोमाग गेले. अलख निरंजन असा घोष करत भर्तरी अंतःपुरात प्रवेशले आणि झोळी पसरून भिक्षा मागू लागले. त्यावेळी त्यांना त्या वेशात पाहून त्यांच्या स्त्रिया हळहळल्या. त्यांना परावृत्त करण्याचा त्यांनी आटोकाट प्रयत्न केला. त्यांना अनेक प्रकारे समजावले, पण ते डगमगले नाहीत. त्यांचा तमाशा पाहून ते भयंकर संतापले. हातातील कुबडी उगारून त्यांना दूर लोटले आणि नाथजींकडे परत आले. तेव्हा मात्र त्यांची संसार आसक्ती पूर्ण नाहीशी झाली आहे याची त्यांना खात्री पटली. विक्रमाचा निरोप घेऊन त्यांनी पुढचा रस्ता धरला. त्यानेही भावजयांचे सांत्वन केले आणि पूर्वीप्रमाणेच त्यांचा प्रतिपाळ करू लागला. बारा वर्षाच्या हालापेष्टा व कुपोषणांमुळे भर्तरी खूपच अशक्त झाले होते. त्यांना सारखी धाप लागत होती. म्हणून नाथजींनी शक्तिमंत्राने भारलेले भस्म त्यांच्या भाळी लावले. त्यायोगे आरोग्यप्राप्ती होऊन ते पुन्हा पुष्ट आणि उत्साही झाले. मग त्यांनी व्यानास्त्राच्या साहाय्याने त्यांना त्वरेने गिरनार पर्वतावर नेले. तेथे दत्तप्रभूंचे दर्शन घेऊन त्यांना नमस्कार केला. त्यांनीही त्यांची आपुलकीने विचारपूस केली आणि कार्यसिद्धी केली म्हणून त्यांना शाबासकी दिली. त्यामुळे त्यांना धन्य धन्य वाटले. त्यांनी भर्तरींच्या संबंधित सर्व वृत्त सांगितले. त्यावेळी गोरक्षनाथांमुळेच आपल्याला दत्तात्रयांचा सहवास लाभला म्हणून भर्तरींच्या मनात त्यांच्याबद्दल अधिकच प्रेम दाटून आले.
अध्याय एकोणतीसावा समाप्त. बंधू भगिनींनो, आपल्या जयतु जयतु हिंदू राष्ट्रम या यूट्यूब चॅनलवर चालू असलेल्या श्री नवनाथ कथासार या ग्रंथाचे क्रमशः वाचन आपल्याला कसे वाटते कमेंटमध्ये अवश्य कळवा. तसेच आपल्या चॅनलवर नवीन असाल तर जयतु जयतु हिंदू राष्ट्रम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा, बेल बटनही प्रेस करा, त्यामुळे येणाऱ्या पुढील अध्यायांचे नोटिफिकेशन आपल्याला सर्वात अगोदर येईल. चला तर पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.